श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला शिवामूठ आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आजपासून श्रावण महिना संपेपर्यंत आपल्याला घरामध्ये चुकूनही या 2 भाज्या खायच्या नाही आहेत किंवा बनवायच्या सुद्धा नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या रुष्ट होईल आणि आपल्या घरातनं काढता पाय घेईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये गरिबी, दारिद्र्य हे येऊ शकतं. 95% महिला करतात ही एक चूक, तर ती कोणती चूक करतात, त्याचबरोबर कोणत्या भाज्या ज्या आपल्याला चुकून श्रावण महिना संपेपर्यंत सेवन करायच्या नाही त्याबद्दल अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे आणि या महिन्यात अनेक कामं निषेध आहेत. जर श्रावण महिन्यात हे नियम पाळले नाही तर नकारात्मक परिणामांना सामोरं जावं लागू शकतं. श्रावण महिना हा महादेवांचा आवडता महिना आहे, म्हणून या महिन्यात महादेवांना प्रसन्न करणारी कामे करावी. महादेवांना आवडत नसतील ती कामे आपल्याला आवर्जून टाळायची आहेत. या महिन्यामध्ये आपल्याला राग आणि अहंकारापासून दूर राहायचं आणि कोणाशीही कठोर शब्द बोलू नये. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला केस कापायचे नाही आहेत, नखं कापायचे नाही आहेत आणि दाढी करणे सुद्धा निषेध आहे. धार्मिक दृष्टिकोनातून श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या महिन्यात या गोष्टी करण्यास मनाई आहे. श्रावण महिन्यात घरकाम, मालमत्ता खरेदी विक्री करणे शुभ मानले जात नाही, म्हणून या महिन्यात या कामापासून दूर राहावे. श्रावण महिन्यात भगवान शिवाला तुळशी अर्पण करू नका. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणून भगवान शिवाला तुळशी अर्पण करण्यास मनाई आहे. तसेच केतकीचे फूल, हळद, कुंकू अर्पण करू नका. तसेच आपल्याला दह्यापासून बनलेल्या भाज्यांचं सेवन हे करायचं नाहीये. कच्चं दूध आपल्याला प्यायचं नाही आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दुधाचा अनादर करायचा नाही, म्हणजे दूध कुठेही आपल्याला सांडायचं नाही आहे किंवा दुधावर आपल्याला पाय हा द्यायचा नाही आहे, चुकून सुद्धा नाही. देवशयनी आषाढी एकादशीपासून श्रीहरी विष्णू 4 महिन्याकरता योगनिद्रेत जातात आणि तेव्हापासून म्हणजे हा संपूर्ण चातुर्मासामध्ये कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. म्हणून या महिन्यात लग्न, मुंडन किंवा लग्नाची खरेदी किंवा कोणतेही शुभ काम हे केले जात नाही. तसेच श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही मुक्या प्राण्याला आपल्याला चुकूनही त्रास हा द्यायचा नाही. हा त्रास दिल्यामुळे आपल्यावर महादेव रुष्ट होतील आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तर ह्या आता काही चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला चुकूनही श्रावण महिन्यामध्ये करायच्या नाही. तर आता जाणून घेऊया की या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या भाज्यांचं किंवा कोणत्या पदार्थांचं सेवन हे करायचं नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिला म्हणजे मांसाहार. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही मांसाहार हे करायचं नाही आहे. मांस, मच्छी, मटण, मदिरा किंवा कोणत्याही प्रकारच्या तामसी पदार्थाचं आपल्याला सेवन हे करायचं नाही. तुम्हाला घरातसुद्धा नाही करायचं, त्याचबरोबर तुम्हाला घराच्या बाहेर जाऊनसुद्धा सेवन हे करायचं नाही आहे. जर कळत नकळत आपल्याकडनं या पदार्थांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्यावर महादेव रुष्ट होतील. तुम्ही श्रावणामध्ये व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही कांदा आणि लसूणचं सेवन हे करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला वांग्याच्या भाजीचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण वांग हे तामसी पदार्थामध्ये येतं. असं तर संपूर्ण चातुर्मासामध्ये आपल्याला वांग्याचं सेवन हे करायचं नाही आहे. आता तुम्ही श्रावणातील सोमवार किंवा शनिवारी व्रत करत असाल आणि त्यामध्ये तुम्ही दुधाचं सेवन करत असतील किंवा फळाहार करत असतील तर या फळांमध्ये तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाही, कारण फणस हा तामसी पदार्थामध्ये येतो. तसेच या श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारच्या पालेभाज्या मिळतात, पण आपल्याला या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये चुकूनही पालेभाज्यांचं सेवन हे करायचं नाही, कारण पालेभाज्यांवर जे आहे ना छोटे छोटे सूक्ष्म जीवाणू असतात जे आपल्या डोळ्याने आपल्याला दिसत नाही, आपण कितीही धुतले तरी ते जात नाही आणि जर आपल्याकडनं ते ग्रहण केले गेले तर त्यामुळे उलट आपल्याला दोष हे लागत असतात. तसेच श्रावणामध्ये कडधान्याचं सेवनसुद्धा करण्यास मनाई आहे, कारण श्रावणामध्ये आपली जी पाचन शक्ती असते ती मंदावलेली असते आणि म्हणूनच ते आपल्याला पचायला जड जातात, म्हणून आपल्याला कडधान्याचं सेवनसुद्धा या श्रावण महिन्यामध्ये टाळायचं. तसेच तुम्ही श्रावणी सोमवारचं व्रत करत असाल, त्यामध्ये तुम्ही फळाहार करत असाल किंवा उपवासाचे इतर पदार्थ बनवून खात असतील, पण या पदार्थामध्ये तुम्हाला भगर म्हणजेच वरईचं सेवन करणं सक्त मनाई आहे. त्याचबरोबर तुम्हाला या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये मुळ्याचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. तसेच आपल्याला काही पदार्थ आहेत ते संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये कोणालाही द्यायचे नाही. जसं की कोणी आपल्याकडे मीठ मागायला आलं तर आपल्याला ते अजिबात कोणाला द्यायचं नाही, कारण मीठ हे लक्ष्मी स्वरूप असतं. तसेच धणे कोणी मागायला आले तर धनेसुद्धा आपल्याला कोणालाही द्यायचे नाहीत, कारण धनेसुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तसेच आपल्याला दह्याचं सेवनसुद्धा करायचं नाही. जर आपल्याकडनं दह्याचं सेवन केलं गेलं तर आपल्याला धनाची हानी होण्याची शक्यता असते. तसेच संध्याकाळच्या वेळेस जर आपल्याकडे कोणी दही मागायला आलं तर आपल्याला चुकूनही कोणाला दही हे द्यायचं नाही आहे. तसेच आपण प्रत्येक श्रावणातील सोमवारी महादेवांची आवर्जून पूजाही करत असतो. त्यामध्ये आपण शिवामूठसुद्धा वाहत असतो. मग ती तांदळाची असू दे, मुगाची असू दे किंवा तिळांची असू दे किंवा जवची असू दे. तर हे ज्या वस्तू आपण अर्पण करणार त्या अर्पण करताना नेहमी काळजी घ्यायची की त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. जर अशा वस्तू आपण शिवलिंगावर अर्पण केल्या तर त्या पूजेचं, त्या सेवेचं आपल्याला कोणतंही सुफळ प्राप्त होत नाही.
तसेच या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत, कारण काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार वर्ज्य मानला जातो कोणत्याही पूजेमध्ये. तसेच जे पण आपण फुलं किंवा पानं महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करणार आहात ती अखंडच असावी, कुठे तुटलेली, फुटलेली किंवा कोमजलेली नसावी. तर या काही चुका आहेत, त्याचबरोबर या काही भाज्या आहेत ज्या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य करायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. हर हर महादेव.